नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण राज्यातील खरीप हंगाम 2022 मधील प्रलंबित पीक विमा वाटपाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, खरीप हंगाम 2022 या वर्षामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, शेतपिकावर पडलेला कीटकनाशकांचा प्रादुर्भाव, गारपीट अशा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि याच पार्श्वभूमीवर विविध जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना अधिसूचना काढून शेतकरी यांना अग्रिम पीक विमा रक्कम म्हणजेच 25% विमा शेतकरी यांना वितरित करण्यात यावा यासाठी सूचना देण्यात आल्या होत्या आणि या सूचनेप्रमाणे अनेक शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा रक्कम मिळाली देखील होती. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी यांच्या मार्फत पीक विमा कंपनीकडे तक्रार अर्ज देखील करण्यात आले होते. मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून अधिसूचना काढल्यानंतर 25% पीक विमा वाटप करण्यात आला होता, अशा जिल्ह्यातील शेतकरी यांना उर्वरित विमा वाटप झालेला नव्हता. विमा कंपन्यांनी शेतकरी यांना उर्वरित pik vima 2022 वर्षातील खरीप हंगामातील pik vima हा जमा केलेला नव्हता. तसेच ज्या शेतकरी यांनी आपल्या पिकाची तक्रार पीक विमा कंपनीकडे केलेली आहे अशा शेतकऱ्यांचे अर्ज कंपनीकडून नाकारण्यात आले होते. तसेच बरेच सारे क्लेम हे चुकीचे टक्केवारी दाखवून पीक विमा कंपनीने त्या शेतकऱ्यांना विमा अनुदान वितरित केले होते. खूप साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर करत असताना पीक विमा कंपनी यांनी भारंक चुकीचा लावला अशा अनेक चुका करत शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित ठेवण्यात पीक विमा कंपनीने आपली धन्यता मानली होती. ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा वितरित झाला होता अशा शेतकऱ्यांच्या विमा रकमेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत देखील दिसून आली होती. आणि मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं, गेल्या पावसाळी अधिवेशनानंतर त्यानंतर झालेल्या अधिवेशनानंतर मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पीक विमा वितरणाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात आला होता. त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, सोलापूर, अहमदनगर जिल्हा, धाराशिव जिल्हा येथील शेतकऱ्यावर पीक विमा कंपनीने केलेला अन्याय हा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडण्यात आला होता व विमा कंपनी ही शेतकऱ्यांवरती कशा पद्धतीने मनमानी करत आहे हे देखील निदर्शनास आणून दिलं होतं. नाशिक जिल्ह्यातील पीक विमा वाटपाच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात अधिवेशनामध्ये चर्चा करण्यात आली होती आणि या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर हा 2022 वर्षातील खरीप हंगामातील पीक विमा शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची आशा लागलेली होती.
परंतु असं असलं तरी पीक विमा कंपनीच्या मनमानी कारभाराला पाहता हा विमा शेतकरी यांना वितरित झालेला नव्हता. आणि याचप्रमाणे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी यांना देखील पीक विमा वितरित करण्यात आलेला नव्हता व ज्या शेतकऱ्यांना विमा वितरित केलेला होता त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत दिसत होती. तसेच चुकीचे भारांक लावून शेतकरी यांचा पीक विमा नामंजूर करण्यात आला होता. विम्याच्या ज्या तक्रारी शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी देखील पीक विमा कंपनीकडून सरसकट नाकारण्यात येत होत्या. आणि या पार्श्वभूमीवर जिल्हा तक्रार निवारण समितीच्या अंतर्गत शेतकरी यांच्या बाजूने निकाल लागला होता. तसेच राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून देखील शेतकरी यांच्या बाजूने निकाल देण्यात आलेला होता. आणि याच अनुषंगाने राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचा भारांक चुकीचा लावलेला आहे किंवा ज्यांचा चुकीच्या पद्धतीने विमा वितरित केलेला होता अशा शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा या प्रकारचे निर्देश जिल्हा तक्रार निवारण समिती असतील किंवा राज्य तक्रार निवारण समिती असतील यांच्या मार्फत पीक विमा कंपनीला देण्यात आलेले होते. मित्रांनो, ऑगस्ट 2023 मध्ये राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने पीक विमा कंपनी यांना आदेश दिल्यानंतर देखील 2 ते 3 महिन्याचा वेळ झाला आहे, तरी देखील विमा कंपनीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यात आलेला नव्हता. आणि याच पार्श्वभूमीवर आता धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीवरती महसुली कारवाई करण्यात आलेली आहे. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामध्ये मग कंपनीचे खाते गोठवणे असेल किंवा जे महसूल कारवाईमध्ये ज्याही प्रकारचे नियम असतात त्या नियमाच्या आधारे आता या विमा कंपनीवर महसुली कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून होत आहे आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. आणि याच अनुषंगाने आता अखेर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा शेतकरी यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर खरीप 2022चा शेतकरी यांचा 300 कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणे अपेक्षित होते आणि याच्यापैकी साधारणपणे 284 कोटी रुपयाचा पीक विमा आता january 2024 महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकरी यांना वाटप करण्यात येऊ शकतो, अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या भारांकन चुकीच्या पद्धतीने दाखवून पीक विमा कंपनीने पीक विमा रद्द केला होता किंवा शेतकऱ्यांच्या विमा वाटपात तफावत दाखवली होती, अशा वेगवेगळ्या कारणामुळे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळाला होता अशा शेतकऱ्यांना देखील आता पीक विमा वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, पीक विमा कंपनीच्या मनमानीचे प्रकार अनेक जिल्ह्यामध्ये या प्रकारे होत आहे आणि धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालय यांनी ज्याप्रमाणे पीक विमा कंपनीवर महसुली कारवाई केली, त्याचप्रमाणे इतर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय किंवा लोकप्रतिनिधींनी जर आवाज उठवला तर या जिल्ह्यातील उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विमा मिळू शकतो. विमा कंपनीवर ॲक्शन मोडमध्ये कारवाई केली तर खरीप हंगाम 2022 मधील विमा शेतकऱ्यांना मिळेल व खऱ्या अर्थाने त्यांना आता न्याय मिळेल. कारण 2020 वर्षाचा, त्यानंतर 2021 वर्षाचा आणि त्यानंतर 2022 वर्षाचा देखील पीक विमा अद्यापही बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातला एक महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, जो काही प्रलंबित पीक विमा आहे खरीप हंगाम 2020 मधला असेल किंवा 21 मधला असेल किंवा 22 मधला असेल, या संदर्भात कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती आली तर त्याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नेहमी शासकीय योजना व माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा आपला प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.